तले छुपाई तूने वो हिंसा थी जब देते रही तू घाव मुझे तब कहा गई तेरी चिंता थी फिर मैंने भी एक गलती की तुझे तेरी तरह जवाब दिया फिर मैंने भी एक गलती की तुझे तेरी तरह जवाब दिया मेरे कर्मा ने भी दो पल में मुझसे गलती का हिसाब लिया पर तेरा भी तो कर्मा है ये तुझको भी तो मिलना है और देख रही ये जनता इनको हल्के में तो ले गई और देख रही ये जनता इनको हल्के में तो ले गई तू घर तोड़ते रह गई और मैं दिल जीत के ले गई हे मजे थॉट्स होते जो मैं निकाली थी गण बिग बॉस बनना जे झालो तेज तुम्हाला लोकांचा सपोर्ट मॅटर करतो मी आतमध्ये पण तेच बोलून माझ्यासाठी ट्रॉफी तुम्ही लोक आहात माझ्या मी काय तिकडे याच्यासाठी नव्हती गेले की ओ मला खूप अर्न करायचं आहे किंवा मी याच्यासाठी नव्हती गेली की बापरे मला फक्त गेम शिकायचा आहे मी याच्यासाठी गेली होती मला मला जनता पाहिजे माझी लोक पाहिजे मला पाहिजे की ऍज अ रॅपर मला ओळखतात पण ॲज अ ह्युमन मी कशी आहे हे माहिती करून घ्यावं लोकांना लोकांना माहिती असावं आणि ते सगळं माहिती असून तुम्हा लोकांचा मला सपोर्ट आहे हेच माझ्यासाठी खूप खूप मोठी गोष्ट आहे थँक्यू सो मच माज। माझ्या सोबत राहायसाठी माझ्या पाठीशी उभी राह उभं <laughs> अशाच खूप सगळ्या गोष्टी होत राहणार आहे आयुष्यात आता आणि मला तुमचा सपोर्ट लागणार आहे राहाल ना उभे थांबू नका आता था। ठीक आहे जे चालू आहे ना ते चालू राहू द्या चांगलं वाटतंय तुमचा सपोर्ट बघू काही प्रश्न आहेत तुम्हाला विचारायचे तर तुम्ही प्लीज मला विचारा मी बघते की काय बोलायचं काय ओके अरे मला काही विचारात वन्स मोर नाही विचारा <laughs> बघा जर प्रश्न नाही विचारले ना तुम्ही चाली जाणार बरं तुम्हाला हे हो आठवतं ना की तिने काय काय केलेलं आहे म्हणजे फक्त माझ्याच सोबत नाही तर त्या टास्क मध्ये अंकिताला इकडे लागलेलं होतं आणि तिकडे अजून ट्रेकर करणं आपण प्रोवोक नाही म्हणू शकत यार तुम्हाला माहितीये प्रोवोक काय असतं की आपण कोणाला तरी असं करतोय की पुढचा व्यक्ती करेल पुढच्या व्यक्तीला इनडिरेक्टली तेच करते ती म्हणजे प्रोवोक नाही घरात ते असं धक्काबुकीमध्ये एक झापड मारून देणार तू विचार करत बस मी धक्काबुकी केली की के झापड मारली तसं असत तिच धक्काबुकी मध्ये त्या जादूच्या हॅट वाल्या टास्क मध्ये जेव्हा बा, बाकीच्या म्हणत होते तेव्हा अंकिताला इथे बुक्या मारलेल्या मला इकडे ग्रीन लागलेला आहे नीट अँड ग्रीट अच्छा अठरा तारखेला भेटायचं अमरावतीकरांना सांगा अठरा तारखेला ठेवायची का मीटिंग डेट अठरा ठेव शो स्क्रिप्टेड आहे का नाही शो स्क्रिप्टेड नाही जेवढं आम्ही तर राहिलो आम्ही तर खरंच राहिलेलो आहे नाहीतर नाहीतर माझं पण दिसून आलं असतं कितीच वेळ कोणी ऍक्टिंग करू शकतो ना कितीच वेळ काबर आपल्या सगळ्यांना सगळ्यांचे दिसून येते की अरे इतर मायनस पॉईंट हाय त्याचा हे आहे कारण एका टाइम नंतर स्टार्टिंगला असं असतं जेव्हा बिग बॉस मध्ये आपण जातो ना तेव्हा अशी असते कॉन्शियस राहतो त्याच्यानंतर सगळे नॅचरल राहणं चालू करून देतात दोन दिवसानंतर व्हॉट अबाउट मुंबईकर यार मुंबईकरांना आपण भेटू तुम्ही सांगा कधी मीट अँड ग्रीट करायचं तुम्ही कळवा मी येते लवकर मुंबईला मग मी पण कळवते तुम्हाला कधी करायचं कधी नाही करायचं कोण घटिया आहे मला नाही माहिती पण तिचे गेम जर असेल ना की हे तिला असं खराब करून पुढे जायचंय तर हा घाण गेम आहे मी हे म्हणू शकते की तिचा गेम घाण आहे होऊ शकते तिला फरकच नाही पडत की लोक तिच्याबद्दल काय बोलतात होऊ शकते तिला फक्त या गोष्टीने फरक पडत की अरे या निमित्ताने लोक माझ्याबद्दल बोलत तर आहे मी असे पण लोक पाहिले आतमध्ये असे की मला फरक नाही पडत मी काहीतरी एक स्टेटमेंट पण करून देणार मग त्याच्यानंतर लोकांना बोलू त्यांना काय दोलायचं ऍटलीस्ट माझ्याबद्दल बोलणं होतं हे हे ऐकलेलं आहे आम्ही कधी कधी असं असायचं लोक बोलायचे आणि मी अशी आपण आता एकांत डिस्क्लोज हे सगळं पण वन रिझन माझे नेहमी रिॲक्शन निघाले कारण की मी कोणाला जाणून बुजून जाऊन अशी हर्ट नाही करू शकत की अच्छा मुद्दा बनवायचा आहे तर अच्छा जाणून बुजून करू जाणून बुजून फक्त एकाच एकाच ड्युरेशन मध्ये निकीची कॅप्टन्सी ते डिसाइडेड हो माझं की तकलीफ तकली ते पण रिॲक्शनच बनू शकतो ना माझं कारण ऍक्शन होते ना तिचे अंकिताच्या कॅप्टन्सीच्या वेळेस खूप सगळ्या गोष्टी अजून काही प्रश्न आहेत तुम्हाला परत जर चान्स मिळाला तर जाणार का जर चान्स मिळाला तर नक्कीच जाणार पूर्ण महाराष्ट्र माझ्यासोबत उभा आहे तुम्ही माझ्यासाठी नडते तुम्हाला मी पाहिजे तिथे मग जर परत विचारलो तर तुमच्यासाठी जाणार काय <laughs> तुम्हाला पण माहिती आहे ना तिला न तिला नडणारी कोण आहे हा हात उचलला चुकीच होतं मी मी ते नव्हतं करायला पाहिजे पण तिला नडायला तर पण पाहिजे ना दुधाच्या टास्क मध्ये काय गेम केलेला हा लाईव्ह सेशन मला सगळं क्लिअर करायसाठी होतं याच्या पुढे मला तिच्याबद्दल एवढी जे झालं ते झालं एवढा इम्पॉर्टन्स मला तिला द्यायचाच नाही तुम्हा लोकांना खूप सगळे प्रश्न होते आणि माझ्याकडे पण खूप सगळ्या गोष्टी आतमध्ये होत्या बोलायच्या की काय करायचं काय बोलायचं तिच्याबद्दल आता ओके okay. बर आता सगळ्यांचे जर प्रश्न झाले असेल तर हात जे घ्या आणि आता मी एक काम करणार प्रश्न तुमचे राहिले आहेत आणि तुम्हाला की सोडून तर मी स्टोरी टाकते आणि एक क्वेश्चन ऑप्शन असताना ते तुम्ही विचारू शकता ते टाकते तुम्ही मला जे तुम्हाला विचारायचं मी तुम्हाला, तुम्हाला आन्सर करणार धन्यवाद महाराष्ट्र ધન્યવાદ જી